राम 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 आणले गौऱ्या बाबा या वारे वाले वाली. अरे चिकन उडाल, चिकन उडाल. ए भाकरी पकड त्याला भागा या टोप पकड, टोप पकड. तुला ढकल लागला, ढकल ढकल तुटला पळ तोडून टाका. त्याला वाट लावून टाकली तुझी.
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे farmhouse ला. बघू शकता आपले सगळे न्यू मेंबर आहेत, तर जाम मजा येणार आहे.
ये कोण रे, ये कोण ना गुच्ची गुच्ची
बघा सगळे सगळे नवीन आहे, सगळे जिमचे पोरे आहेत आमची.
ए ट्रेनर, ए गुच्ची ट्रेनर.
आमचा जिम आहे ना जिम, हा जिमचा ट्रेनर आहे उलट. तर चला काही निघू आता. घ्यायचे चिकन वगैरे घ्यायचे का?
हा घेऊनच आता.
तर आता जाऊ चिकन वगैरे घेऊ ना. आम्ही चाललोय टिटवाला, कुठल्या गावात आहे काय माहीत, सांग. बघत बसा ब्लॉग आणि जेवढे बघत असतील तर पटापट लाईक करा.
तुझ्या मामाशी.
तर चला काही जाऊया, जाम मजा येणार आहे आज ब्लॉगमध्ये. तर चला निघू.
अरे सेठ आपण ये, सेठ तू ये, अरे सेठ तू ये, चल कुछ नहीं इधर खोलो तो.
गाईज आई अंकल चिकन लय महाग देतोय. गौरव किती किलो देतोय?
ए काका ते ओळखीच आहे का यो?
किती रुपये, किती रुपये अंकल?
ए यो काका ओळखीच आहे का?
कितना
280 रुपये किलो बोलतो तो.
अंकल? कम कम करा ना, 250 करा ना, 250 रुपया.
250 बराबर ना अंकल?
अंकल, इसमें किसका दुकान है? इनका है, इनका है.
आप आप
त्यांनी आज मला मुंडी पाय नाही दिलं
आपको दो
ते काय
संध्याकाळ को.
ये हिला ना, ये इसको लेके जाएंगे क्या?
अंकल, ठंडी बज रहा है क्या घोंगड़े लिए?
हो द्या ना, 250 तो 250.
अंकल, दुकान किनका? मैं फोन लगा, इनका है, इनका है.
<laughs>
ये पहचान नहीं मेरा.
हे घे चिकन पकड, चल टाइम करू.
10 रुपये बया नाही देता येईल ना, 10 रुपये बया.
अरे यो बाजूवाले.
तर काही चिकन मला तिथे थांबलो होतो ना, आपले बघा छोटे छोटे फॅन भेटले. हाय करा लागले रे. हा लाजा होते, घाबरत होते, जाऊ का नको बोलायला. याला बोलवलं एकदा. मग बाकी मजेत ना? सगळे ब्लॉग बघता का आपले? लाईक करता का रे? बघा मी चेक करतो लाईक बी. हा खरा सांगायचा का बी, खोटा नाही बोलायचा.
खरा सांगायचा काय?
चला मग या या. काय बोलायचे?
बोलायचे का?
<laughs> चालेल चला मग या.
Happy birthday, happy birthday. याचा बर्थडे का? आयला हॅपी बर्थडे. हा, बाय बाय. भेटलो तर बरोबर टाइम.
कुठे भाई माझा?
तर चला काय, आता फायनली पोहोचलोय farmhouse. ना farmhouse बघू शकता तुम्ही. ना फोटोशूट चालू आहे इथं. कोकम सरबत ना चिकन आलेला, चिकन मस्त आणले आपण.
वडा.
बरं, कसं आहे? बरं आहे का कोकम सरबत?
अरे कोकण सर एक नंबर आहे का?
घे फोटो काढ घे.
एवढा पिसा खाऊन चालता का?
हे बघा, तुम्ही बघू शकता farmhouse एक नंबर आहे.
चिकन हड्डी दे.
<laughs> जायला फोटो काढायचे हे करायचे. तर चला काय, आता जस्ट पोचलोय आता. आता जरा खाऊ पिऊ जरा, नंतर डायरेक्ट मग पवायला सुरुवात करू. चल ना, घे ना फोटो. घाला चटके लागले रे.
जा खाली जा. आपण एकदम साधी माणसं आहेत.
गौऱ्या, कोकम सरबत आहे का दारू आहे? हा, कोकम आहे नक्की आहे?
नाही, कोकम आहे.
दारू वाटते मला तर.
नाही, कोकम सर रे.
हा, लाल असतो ना.
दारूचा कलर कुठला असतो?
कोणता फ्लेवर
हा,
येलो कलर आहे.
टाकले?
कुठला फ्लेवर आहे? ओडका आहे का?
मिक्सअप टाकले वाटतं.
नाही, कोकम आहे.
कोकम आहे. ए कोकम आहे रे, कोकम आहे.
मिक्सअप केलं वाटतं.
बघ कसा लागतो, कसा लागतो?
एक नंबर बनवले बा.
एक नंबर बनवते भाई,
कुठला आहे?
आपल्या फार्माचे काका आहे, ते बनवले, एक नंबर बनवले.
एक नंबर.
बकऱ्याचा आहे का?
काकांचं नाव सांग रे ह्याच्यात.
ए पण चिकन एक नंबर.
काय माहित.
ए बाबा, फोटो काढ.
ए, फोटो काढायला ठेव रे. तुला काय फोटो काढू नंतर पवा घेऊया. थांब रे.
फोटो काढला.
काय मागवलं रे? चावलं का रे? चला चला, इकडे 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 करतो.
अरे मार मार.
ए थांब थांब इकडे.
अरे मार, डोका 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 उतर.
नाही, तू काय नाही उठत.
ए, नाही
थांब इथं, असं उलटाव. थांब, असं उलटाव उलटाव.
भाई, मार डोका.
थांब थांब थांब.
सर्व काय काम, सर्व काय ना.
असं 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 असं. सर्व नाही, याला फेकून देऊ.
याला फेकून दो.
अरे पाय पाय.
थांब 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 बरं.
अरे डोका, अरे डोका डोका.
काय नाही डोका बिका.
ए थांब थांब थांब. ए
थांब थांब एक. ए, थांब, डोकं आपटं, डोकं आपटं.
अरे डोका.
थांब, एक असं फेकू. अरे सोड तू.
ए लाडा लाडा.
सोड, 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 ए, थांब. अरे बाबा, अरे कमी जड आहे का?
थांब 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 थांब.
चल एक, दोन, हे आमचं गावात. आहे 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 का? आहे का? आहे का? आहे. मेलो मेलो मेलो. ताडं कमी जड आहे का?
कोण हो?
भुमश्या. चल. गुलाबी साडी दिसते मी भारी राजा फोटो माझा.
अरे
आणि ते चढ असं.
ए ये मला सीडी दे, सीडी दे.
चढ चढ ना भुमश्या, चढ.
ए ये मला सीडी दे.
असा रे, असं उभा रे, उभा रे.
अरे चिका.
बस बस बस, असंच रे, असंच रे, असंच रे, असंच रे.
ए ये मला सीडी दे, ये सीडी दे, ये.
थांब थांब, हल्लो का, हल्लो ना, हल्लो ना. माझा हात पकड, माझा हात पकड.
अरे तू बसून घे ना, बसून घे, बसून घे.
हल्लो का? नाही नाही, असंच रे, असंच रे. नाही नाही, बसू नको. अरे बस खाली बस, ना तू उभा राहा.
खाली बस, खाली बस.
हा बस, चढ याच्यावरती.
चल चल.
नाही लागणार रे बाबा. थांब रे, चढ चढ चढ. उतर. चढ ना, चढ ना.
ए घाबरे वरचा.
अरे एवढं कुदतात तुम्ही. अरे बाबा, असं तू बस, असं बस.
ए यो.
अरे काय जायला काय उचलतात ते रे?
हे आलं का तुझ्यावर?
माझ्या वरती नको थांब, त्याला हात यायचे, त्याला हात यायचे.
आला लावड्या, तू माझ्या वाजता लावड्या तीन एक कशाला आलं?
आता
बसला का तू? बसले का? थांब, थांब. ए, पडला आता. सोड ना, सोड ना, सोड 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 सोड.
ए गुच्ची आहे ना, ए गुच्ची इथे ना, आते ना.
चल ए. पकडून बस, पकडून बस.
लवडा मग उभा राहा, उभा राहा.
अरे लागलं लागलं ना.
नाही नाही, मी फिरवतो ना, फिरवतो ना. गणपती बाप्पा.
मोरया! ए गुच्ची इथे ना.
ए, आता मागं पडायचं का आपल्याला? एक साथ एक दोन, मागं पड, मागं मागं पड.
हा, एक दोन तीन.
गेला का? ये शिले, ये शिले, ये शिले, ये शिले. ए, चार, आता चार, आता चार, आता चार. ए, आता चार, आता चार. गौऱ्या, याला उचल, त्याचा सोड ना. अरे काय आहे? उभा रे, उभा रे. अरे अरे
यस ये काढा.
हा, दे, उचल उचल. अरे काय कोणी बुक्की मारली रे? अरे काय उचलताय तुम्ही रे? हे थांब ना, कोणत्या तांगड्या आहेत या? या तांगड्या कोणत्या आहेत? हे जा मागं जा. हे जा. अरे कोण हलतोय? अरे कोण हलतोय? अरे जा ना पटकन. अरे जा. अरे कोण आहे? अरे अरे तांगड्या कोणत्या त्या? अरे
हे कोण आहे भाई?
जायला गौऱ्याला आले.
अरे यो
अरे मारा, अरे मारा याला.
याला आपली टपली.
अरे अरे मी गप बसलो.
अरे
याला हाकला. पुलाच्या बाहेर हाकला याला.
अरे घालतोय.
याला इथे बघा.
अरे चढायला धातच लावतोय.
हा नाही.
अरे काय चढायला जातच लावतोय.
अरे धातच नाही.
गाईज, तुम्ही बघू शकतात याने तो farmhouse तोडून टाकली. ए, ए, थांब, लागला बाबा. ए घे रे, घे, ए घे, गुच्ची काढ तू आता, चल. ए काढ रे, ए तो पाईप काढ ना आधी. अरे दोघं मेंटल आहेत रे. अरे ए बदी, ते पाईप काढा ना तो. अरे अरे तू पाईप काढ आधी. ते शिडी होता चष्मा. बघू बघू, इकडे जवळ ये, जवळ ये ना. जायला ए इथं बघू जायला. काढ काढ, स्टँड काढ. गाई बघा, चष्मा पण तुटला, स्टँड पण तोडून टाकला. जायला फार्महाऊसचा स्टँड तोडून टाकला गौऱ्यानी. ए गौऱ्या, मार उडी मार. farmhouse हे तोडून टाकलं यांनी.
माझा आता कसं भिजवलं.
पैसा बरबाद.
farmhouse चे पैसे वसूल केले वाटते.
ए ना ढिलच होता तो अख्खा अख्खा ढिला होता.
नट नाही तुला तोडला तो उलट.
लूज होता.
थोडा नट आहेत ना ढिले, त्याला आपण 100 रुपये कमी करू, तुम्ही या.
मी फोटो काढायला उभा राहतो. काही नाही
अरे गौऱ्या ढकल, गौऱ्या ढकल याला, ढकल ढकल याला. तुटला, परत तोडून टाका. यायला वाट लावून टाकली तुझी. ढकल. अरे जा आईला.
नाही म्हणजे ज्याला पावायला येत नसेल ना त्याने घरी घेऊन फिरायचं ह्यो.
त्या तो सेफ्टीला आहे तो.
मनामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यासाठी मामा जीव की प्राण आहे. म्हणूनच सुरेश म्हात्रे बाळ्या मामा या ठाणे जिल्ह्याची शान आहे. समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, ह्या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. कार्यकर्ता लय मनान दिलदार, गोरगरिबांचा.
तर चला काही आता मस्त पाहून नाचून झाले. तर आता मी जेवायला बसलो. विचार करा 5 वाजला ते ना आता जेवायला बसलोय. मस्त बनवा दिलता, एक नंबर चिकन आणले. गौऱ्या बाबा या वारे आ, ये, या वाले, या वाली, ए, अरे चिकन उडल, चिकन उडल. ए भाकरी पकड, झाल्या भागा या, टोप पकड, टोप पकड. जायला वार आले. हे बघा मस्त चिकन बासमती राईस पण घेतले गौऱ्यानी.
अरे बाहेर बासमती उडून गेला.
भाकरी आणला कडक मध्ये.
कडक मध्ये राईस बनवला
गौऱ्या
ए
भाई.
राईस बनवला.
कोण होता, कोण होता?
भात करपले काय रे?
नाही नाही, करपले.
<laughs> घे घे मस्त बघा चिकन, चिकन भाकरी
बासमती राईस दिला.
मटण मटण.
कांदा लिंबू राईस आणले मस्त.
चला चला चला, मी बनवलाय चिकन, मी बनवलाय.
नाही, भाकरी बेडो खाला रे.
गौऱ्या कसा आहे तुला? कसा
ए कोण होता?
भाई, सोय पाण्यामध्ये कमी नाही झाली पाहिजे भाई पोरांच्या.
गौऱ्या तुला farmhouse कसा वाटला? हा पोरांना कमी नाही पाहिजे. काही बघा अख्खा आबाट पडलं इथं.
हा, बासमती राईस केला, चिकन
हा बघा तुम्ही क्लायमेट बघा, एक नंबर. असं वाटतं पाऊस पडल ना. आम्ही फर्स्ट टाइम आलोय. गावाचं नाव काय?
केलनी.
केलनी गावाचं काम आहे.
केलनी गावामध्ये आलोय. तुम्ही नक्की विजिट करा
मुरबाड.
आणि हे बघा, याचा farmhouse आहे.
आपला <laughs>
ए गुची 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 farmhouse.
गावाचा सरपंच. <laughs> गाईज, आपला नाव घ्या, आपला ब्लॉग पण दाखवला ना कमी रेटमध्ये एकदम. जय मल्हार farmhouse. तर गाईज, आता आम्ही जेवू पिऊ ना, थोड्या वेळा वापस पाहू ना, फोटोशूट पण बाकी.
हे पहिले भाकरी खाऊन घ्या.
हा ठीक आहे, भाकरी घेतो. तर गाईज चला पाटा भाकरी खाली.
ए कसा
हे काय काय कोण रे?
अरे कोण आहे रे? अरे भूकंप आला.
ए मामाची खोट पडली.
<laughs>
अरे मामाची क्वार्टर.
ए मामा
चला बाबा गाई, चला पटापट जेवण करून घेऊ, नंतर फोटोशूट करू ना, अजून जरा मजा करू, नाचू बिचू जरा. तर चला पटापट जेवण करून घेतो आता.
हा चला. ए एक काम करा, हे बघा डायरेक्ट असं करा, डायरेक्ट गावठी काव
हा कसा बघा, आहिस्ता वाता वाता करा पलटी, हे घ्या करा पलटी.
Chicken leg piece.
आणि किती काय पाहिजे? काळजी पीस पाहिजे, काळजी पाहिजे का?
नाही नाही नाही, पीस पीस आहे मस्त. या यो यो
हाय
चला काही पटापट जेवण करू, कारण जाम टाइम होईल, मला फोटोशूट पण करायचे अजून.
कसा भारी भारी.
आता 5 वाजला ते 6 वाजता थोडं पाऊस पडत, तर पटापट खाऊन घेऊ.
भाई, घरी डायरेक्ट 12 वाजता जायचं आपल्याला.
12 वाजता ना बाबाचे आहे उपट तुला.
5 वाजता जायचं.
<laughs> घे धर उपट.
नाही आड्या सुट्टी आहे
सुट्टे का हॉटेल? गाईज गाव <laughs> गाईज आज गौऱ्याने सुट्टी घेतली हॉटेलवरती, बाबांनी त्याला सुट्टी दिली आज कामावर.
अरे गुचीच्या घरची येतील इथं आव्हान येतील. कुठे गेले?
चिकन एवढं राव झालं ना आज, एक नंबर.
फुल रावच का? तर चला काय, माझ्या तोंडाला पाणी सुटले तर मी पण खाऊन घेतो.
गावठं कच्चा.
राम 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 राम. अरे गौरव भाईचा, अरे घे जा जा गौरव भाईचा तिकडे पाणी फेकू नका, फेकू नका, फेकू नका. गौरव उडी मारू, उडी मारू. राम राम गौऱ्या, तर मार उडी. गाई जिवंत आला, जिवंत आला, जिवंत आला, जिवंत आला. या या मिस्टर मारा मारा. गाईस गौरव जिवंत झाले. लोका लोका बोलते, लोका बोलते काय करत? कोण आहे, कोण आहे? गौऱ्या लगा लगा. ए नको, ए यांचा डोका फुट, ए यांचा डोका फुटाचा. आपली निसर्ग होते साईडला. काही गाई गाई शपांगतोय. क्लायमेट तुम्ही क्लायमेट बघा, एक नंबर. असा वाटतं की मी आलोय माथेरानला. गाई चला आता झाला, पाहून झाली मजा वगैरे करून झाला. आता पटापट जातो, फोटोशूट करतो, मी चेंज करतो आणि फोटोशूट करतो. चला गाईज पटापट चेंज करून घेतो. तर चला गाईज आता आम्ही निघलो घरी जायला ना, जाम मजा आली, खूप उशीर झालता म्हणून पटापट निघलो. तर चला आता पटापट घरी पोहोचू ना, डायरेक्ट घरी भेटतो आता. मजा आली का रे पोरांनो?
मग काय आता उद्या परत,
हा
नाथ खुला.
उद्या उद्या परत, उद्या परत.
काय गौरव राम राम सत्य कसा होता कमेंट मध्ये सांगा नक्की.
गौऱ्याचा आता उद्या राम रामचा उद्या धावा ये, कधी धावा रे याचा?
राम राम सत्य.
आता 12 आहे ना, जेवायला या सगळे. तर चला काही पटापट घरी जाऊन भेटतो तुम्हाला आता. तर चला काय, आता जस्ट घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय ना, आता मस्त चायनीज आणलंय, आता मस्त दाबून जावता रपटा होता. तर चला काही, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. बाय बाय, राम राम सत्य.